नमस्कार मित्रमंडळींनो, तर आता वाजले त्या 12:30. तर आता मी वर आली माळावर मला पाणी घेऊन आणि गवत कापते ते. आज जरा पावसाने उघडीप केली, तर त्याच्या 2 दिवस झालं पाऊस नाही आहे इकडं आता. तर इथं मिशन चालू आहे, त्याच्यामुळं माझा आवाज जरा कमी येईल. तर मुलं गेले शाळेत, आज बाल्या आहे घरी आणि जनावर इथं बरंच बांधली होती, त्यांना पाणी दावायला आलते मी. तर आज आहे आजूचा वाढदिवस. आदू गेला शाळेत. आज 13 जून 2024. आदू गेला शाळेत. चॉकलेटचा पुडा घेऊन गेला शाळेत. म्हणला चॉकलेटचा पुडा वाटायचा शाळेत, तर पप्पाने कालच आणला होता चॉकलेटचा पुडा राधाचा. तर आता जायचं आता आम्ही घरी, त्यांना भूक लागली. त्या गवत कापायचं चालू आहे आणि भरपूर गवत काढून झालंय. 8-8 कैच्या झाल्या ते. उशीर लागतो जरा दाट गवत असल्यामुळं. काय करायचं, शेतकऱ्याला पाऊस तर पाहिजे असतो, पण पावसामुळे बघा काय काय होतं, गवत किती येतंय. पाऊस असल्यामुळे 2-3 दिवस बसूनच होतो आता आम्ही. चालू गवत कापायला झालं की जायचं आता जेवण करायला. आता आम्ही घरी. काय जेवायला काय म्हणलं?
जेवायला. ते दोन अर्धे अर्धे झाले, निम्मा झाले मग.
झालं, निम्म झालं म्हणायचं तुकडा.
कसला आला अवतार?
बाय सगळं हिरवगार झालं असं.
पाऊस पडल्यामुळे.
पाऊस पडलं. चाललं आता घरी जेवायला.
दुखायला लागले हाताचं.
मग आता दुखणारच की करताय म्हणल्यावर. ते मिशन किती जड आहे.
जड बिन खडं लागतं तिथे.
खडं फुटते ते वाटतं त्या मिशनीनं.
लागतं.
आहे का नाही? घरी जाऊ आता, जेवण करून परत येणार का?
मग तेवढं दोन तुकडे झाले मी म्हणून की 2 5 4 5 झालेला अर्धा अर्धा.
होईन का नाही?
अर्धा अर्धा 4 5 झाले. हो फुटते बाल्याचा आपला आजचा.
बाप्याचा बाप्याचा.
बाप्याचा आहे.
आजचा आज वाढदिवस आहे की.
करायचं आहे.
करायचं आहे. आता तुम्ही म्हणून करायचं तर करायचा.
माझ्यापाशी काय?
मग आता गावात जाऊन कोण आणायचं सामान? तुम्हीच.
बाबा नाही, बाबा कुठे?
बाबा कुठे गेला बाई? इथे चालू आहे शेड ठोकायला.
म्हणजे जेवायला जेवायला मनात काळ येऊन देऊ नका.
मला काय सांग.
मनात काळ अजिबात येऊन देऊ नका. मनात काळ येऊन देऊ नका. जेव हा आहे का बघा का तर म्हणलं असता मला. काय अवघड अवघड आहे होय पाटील, अवघड आहे
कसं तुम्हाला राणी म्हणावं.
म्हणाय तसंच. रूम होतं वाटते आज. होतंय?
आज वाजता
जायचं.
आज होतंय म्हणते ते.
इथं गॅप करतोय.
लाल मुग्या बघ की तांबड्या.
कुठे जाऊ?
चालल्या ते तो पत्र्यावर.
लय आहे त्याला.
ही कलर खाना लागते हिला का? खाना लागते लय. हा?
मालक खांदत नाही त्यांना. मालकाला काय सुधरून नाही काय मालक ते मालका तंद्री.
तुम्ही येताना त्यांचं कामच केलं नाही.
कुत्र्या तंद्रीत नाही मालक काय.
इथं मुलांना ताजे ताजे आंबे काढून ठेवले ते झाडाचं तोडून. आता शाळेत नाही येतील मुलं, तर त्यांना कापून द्यायचं आता आल्यावर. बस चालली. अरे आधार हा बच्चा मागा. आणि तुम्ही कसं काय एवढं फास्ट आला का उगाच? दादा आज हॅपी बर्थडे. मग काय शाळेत दिलं? हा चॉकलेट वाटले काय? का र सगळं संपलं का? ड्रायव्हर मामाला दिलतं का नाही? दिलतं का सकाळी जाताना? पुरल्या ना त्या कर सगळं न्यायला काय झालं मग पुढा? होय राधा आली. आली का? डब्बा खाल्ला का सगळा?
काढून घेतलं आईनं, आईला.
किती काढून घेतली?
आईला खाल्ले.
किती एक दोन दोन दिल्या? आणि कुठल्या क्लासमध्ये?
होय हो, डब्बा फिनिश. होय हो, सगळं संपवलं का?
राजाने किती दिला तुम्हाला?
ठेव. घेतलं. आता आंबा काय खायचं राहत तुला? आंबा द्यायचं का चिरून तुला आंबे? बरं, आता आंबा चिरून देते दोघाला इथं, राधा आणि बापूला. काय आंबा चिरायला लागले आता मी. आणि थांब राधा, थांब.
आधी दाखव.
बघ आंब्यात कसला कलर आहे, पिवळा आंबा आहे, बदाम आंबा.
दाखव.
राधा लगे खायली. राधा कसं लागतंय का? छान लागतंय का? बर. आंबा चिरून दिलेत आता दोघांना, खाते ते बघा कसे आता. का ग?
दोघांना दिलं नाही तो.
का?
मला दिलं ना आप्पा हाय तसाच आहे.
हाय वय.
हा.
आपण दुसऱ्या ताटात देऊ काय? बर. हा चाकू आहे की इथं.
चकू चकू.
आपण दुसऱ्या ताटात देऊ. बर. राधा कुठे चालली का?
पप्पाला पाणी द्यायला.
पप्पाला पाणी द्यायला. चल मग.
आणि ती सायकल शिवच्या घरी थांबली.
थांबला होता वय. निघाला ती पण. आज पोरं माळावर न्यायला लागलो आम्ही, शाळा सुटली की खेळायला.
बघितलं टायर माहिती का टायर?
सायकल खेळतोय आप्पा आणि राधा द्यायला लागली पप्पाला पाणी.
हा का इथं टायर टायर माहिती का टायर?
हाय ना?
टायरची दमानी दमानी, एवढा काही गडबड नाही.
दमानी दमानी पडची ना रा. हा
गडबड नाही एवढं.
एवढी गडबड नाही होय. हा
मी यायला लागलेलो ना, तर ते म्हणलं की
हा
गुराणा.
गुराना म्हणलं होय.
बसू का ट्रॅक्टर मध्ये?
बर. हा नगा इथं तर जायचंय. इथं आहे तर बाबा वर चढावर. साईडला हो बापू, ट्रॅक्टर आलाय.
होतो.
साईडला हा. हा हा
सोरा मोठा सोरा काय करतोय मला अजून दोघा सोराच माहिती का आमचा?
हा हा आ आ हा
ती दोघं आदू नाही नाही काय रे राधी आणि
इकडं का इकडं
इथं इकडे हो इथं.
पळान थांबती ती थांबते ती सोरा थांबते.
हा आहेत ना. हा हा ते बर पप्पाला सांगू. हा
सोरा म्हणजे तुझं जवळ नाही घेते तुला.
बार काय तुम्ही बारकाय ग, त्याच्यामुळे तुमची चेष्टा करते ती ग, हाणत नाही ती तुमची.
मला मी म्हणलं ना, मला बा हादू राधिका पनीरी सांग का पकिरी सांग का मी म्हणलं दुरंब चितळा जा.
काय होय. हा हा. <laughs>
अशी वेचली निशाण आहे का ग?
काय म्हणली?
चष्मा घालून घ्या. पाणी तर घेतो का नाही? नको म्हणलं. माझा चष्मा कशाला आणलाय रे?
अरे डोळ्यात जातोय आता. हे बी बदलू लागा, काय राहिले नाही त्यात.
हा
हे बी खालचं बदलू म्हणलं लय त्रास झाला ते.
होय.
का रे?
काय झालं? काय झालं?
त्याचं बे, त्याचं पाक संपले, त्या दोऱ्या राहिल्या नव्हते.
हं?
आता गरम झाले पोळं राहिली.
काय पोहतोय?
ती मिशन पोहत असते ना.
बाबा,
त्याला पहिले त्यातलं त्याला होती त्यात.
आ वत्ती की वत्ती.
मी फक्त हे बघणार आहे घालून. बाबा,
राधा, ते पेट्रोल घे आपल्याला वतायला त्यात.
का दोरी?
दोरी बी लावायची आता.
हे बी काढू का?
हां हां, काढ. पलीकडे बिंगवती.
काय?
हे बी पाय पाय उचलून ठेव की पलीकडे.
कुठला पाय?
हां, ती बिंगव की पलीकडे.
हे.
ती अडकावायचं बिंगव, पलीकडे ठेवू, पलीकडे सरतंय.
ए राधा, थांब, मी वत्ती नका वत्तू तो.
चांड बाय, थांब. हा, कशाला? Sir bye bye, sir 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 sir.
राधाला आज सुद्धा स्टार दिला माहिती आहे?
होय.
हां, बघा त्या हातात.
होय होय की.
काढा हे आधी काढा.
ए फॉर ॲपलचं शिकवलंय आज.
होय होय.
आधी बघून माग.
हां.
अभ्यास दिला बघा.
होय.
हं. उद्या फी भरू आणि मला दप्तर घेऊ.
हं? दप्तर दे.
हां.
राजूला तर बॉक्स दिलाय, वजच होईना, वजच झालाय. मला उठलं ना नाही त्याला.
तसलं बॉक्स.
बसतोय बाबा तुला चष्मा?
बसते रे.
तू उचलून लागितलं काय तिला? होय का राधा?
हा.
हा.
होय.
हे किती घाण निघली राधा.
होय.
मोडन रे बापू. राधा, कशाला हात घाण करते का?
हं? कसं काढायचं आता त्याला?
त्याला हे काढायला लागली.
हं?
त्याला पान असतो ना.
त्याला एवढ्यातच असतो. ही मी सकाळी बघितलेला पाना.
कुठं का बाई?
खिडकी करा.
हम्म.
मी पण बघितले.
ते नव्हता बाबा, दुसरा होता.
हे दुसरं.
बारका आहे, हे मोठा आहे.
ताराचा तुकडा आणावा तिला.
कशाला?
त्यात घालावं लागते ती माती गेली यातली.
गेली वे. काढा की मग
इकडं काय?
हे टेंभुर्णीला गेल्यावर याला नट आणतो एक.
कश. हा.
हा ना.
हे पाना घरा केली मेंगवायचे बॉक्स पाना बसवला.
बरं.
किती वेळ येणार नाही तू?
हम्म?
किती वाजता येणार नाही?
किती वाजता वे?
हं?
अगं, उद्या जायचंय, आज नाही. किती वाजता यायला?
अरे, संध्याकाळी किती वाजता येणार नाही?
घरी वे.
हं?
अंधार पडल्या.
असं म्हणतोय नुसतं. म्हणतोय.
कवा म्हणतोय तू? काय तुझं म्हणायचं कळतच नाही मला तर.
राधा.
ए, तू मला काय कळतच नाही बघ लवकर.
आता काढू दे बाबा, काढू मी एक मिनिट हं.
राधाने लय घाण काढली हा त्याची.
मला काटा पाहिजे. काट्याने काढला.
बघ, घाण निघले गवताची सगळी घाण आहे.
घाण नाही ग, गावात चिटकून बसले बारीक भुकावून.
हां.
पण बोजा होत होता हाताला त्याचा, हा ना राधा?
मग काय, काढलं की आता राधाने सगळं.
नाही, माझ्या राधाला माझी लई.
होय राधा? हा.
हा.
बापू काय करतो तू? हा हा, त्यानं निघत असत.
निघलं. आता ही राहू दे माझ्या खिशात.
काटा घालून टोचन.
काटा तर आहे का याला?
राधा, कुठं आहे ती नवं?
मला घालू दे की.
एकच आहे, एक अजून एक कुठं गेलं रे?
एकच आहे. त्याच्या हातात दोन आहे ती की. तो का तिथं?
अरे पाय पाय मोडून मोडून.
ते नाही ते.
अरे चार आणले होते आप्पा, दोन घातले.
मग हरवलं असं एक कुठं तरी.
बाबा, मला एक घालू दे की.
नसतं रे येत आप्पा.
कसंच घालायचा?
ये हेवालात घालायचे.
कुठे घालायचा?
आणि इकडे सर.
आणि मम्मी.
हा, झालं बा. येत आहे काय? हा ना इकडे सर लय
आणि एक कटरच्या दोरीचं कसं केलंय बघा. काय केलंय का राधा?
बेल्ट.
बघू, दाखवू कसं केलंय. बघा, बेल्ट केलाय राधाने, डोक्यालाच लावलाय. छान दिसतंय राधा. ठेवायचं तुला एक? हा, छान दिसतंय. मग आता तू काय करायला लागली ग?
आता गवत काढायला लागले.
गवत होय.
देखू का उपटून?
दाखव बर.
आता आलो.
होय की अगं, उपटले की अगं.
गार वाटायला लागलं.
आता काय करा, लय उपटले की अगं.
बहीण राहू द्या दुखते.
परत रात्री त्या दिवशी आणि
हा, बस करा.
बांधणार आता.
हो काय हेडफोन हेडफोन
<laughs>
पापा, हेडफोन पापा.
काय म्हणले अगं टीचर तुला?
म्हणल्या
हं?
डबा खाऊन टाकला.
सगळा?
डबा. हाय नाही.
सगळं खाल्ला सगळा? हुशार आहे म्हणले का ढ म्हणले?
हुशार.
हुशार आहे म्हणले.
नाही, दहा मानल्या.
हे स्टार दिला की ढ म्हणले रे. हे दोन स्टार दिले बघ.
का?
पुसलं दिया गोंड आहे का?
पुसून गेले रे घामाने. तर लेकरांना इथं आणलं खेळायला माळावरती. फटाकना 2-3 दिवस झालं पावसाने खेळायची ना लेकरांना, त्यासाठी आलतो ह्यांना पाणी घेऊन. तर खेळतात लेकरं सायकल. आप्पा सायकल खेळतोय, राधा आहे, राधा पण खेळते. सगळेजण खेळतात इथं. ती दोघं घरी जायती, ती झोपली असताना. काय खेळते राधा? सायकल खेळायची आज तुला? बरं. ते राधाला सायकल. मामा आले त्या माळावर इथं.
हा गेले ते. त्या दोन गेल्या आणि ह्या दोन घेऊन आले ते.
पुढं बसलं नाही का इथनंच बसलं.
कडं बसून आणले ते.
मजूर आहे रे.
ते मधनं हे हे ही झाली निम्यापर्यंत हे खालनं नेलं ह्यांनी. मा सकाळी. हात लाव, हात लाव, बघू तुला. हा तुझी चिव नाही, ती चिव गेली, मामाने नेली तुझी. ला लावला का? चला घरी. चला. <laughs> नको बाबा.
दादा उभा राहा जाऊन.
मला फुकी दे.
तिथं जाऊन उभा राहा.
बर्थडे झालाय आता. ए तिथे थांबा तुम्ही सगळे, तुम्ही सगळे ए थांबा.
बस.
सगळ्यात त्याला चारून तुम्ही काय खायचं? इकडे बघा माझ्याकडं. ए
बाब्या, बाब्या.
ए, बाद झाले की
होय. अवघड कुठलं. खा, खा. ती खा सगळं. बाहेर राधा नको.